नाही, खरं सांगू का, मटण हे शिजलेलंच नाहीये घरामध्ये. कारण
सगळ्यांना काय वाटते की पप्पांचं ऑलरेडी सगळं आहे फर्निचर वगैरे, त्यामुळं सगळं सेट आहे धंदा.
हं. बरोबर.
पण डीपीदांनी ते एक्सेप्ट केलेलं नाहीये, त्यांनी स्वतःच काहीतरी निर्माण केलंय, त्याबद्दल तुम्ही सांगा.
नक्कीच. माझे वडील सुद्धा माझं स्थळ बघताना मी सांगेल की मुलगा आहे याच्यात समाधानी मानणारा नाहीये, मुलगा धडाडीचा आहे. आतलं असं त्या माणसाने कधी बाहेर दाखवलं नाही बोलून, की त्यांचे ते मुवमेंट मला कॅप्चर करायचं होते ॲक्च्युअली आणि ते जमलं नाही. की गणपती बाप्पा तुम्ही येताय तर सगळे विघ्न दूर करा आणि आमच्या बाबांना जिंकून द्या असं तो मला इव्हन बोलला आल्यावरती, मी गणपती बाप्पा पुढे मागितलंय आई आणि बाप्पा आपल्या घरी आलेत तर आता बघ तू बाबा, मग ते कुठलाही टास्क असो यश हे मिळणारच आणि त्यांची प्रगती नक्कीच होत गेली गणपती बाप्पा. <chuckles> हां.
निक्की तांबोळे वटात फू.
<chuckles> मी कसं सांगू तुम्हाला अ, की त्यांच्याशिवाय कुठली गोष्ट केली असं नाही झालेलं.
तुम्ही
मी इथंच जिंकलाय की तुमची निवड झाली आतमध्ये जाण्यासाठी, तुम्ही इथंच जिंकलाय.
हो. तर हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी कोल्हापूरची मैना सुनैना. आज आपण वहिनींकडे आलोय आणि वहिनी तुम्ही सांगा, पहिला प्रश्न माझा डायरेक्ट प्रश्नापासून चालू करूया आपण, जास्त वेळ घ्यायला नको. कसं वाटायला लागलंय तुम्हाला घरात डीपी दादा नाही आहेत तर?
घरात नाहीये तर फुल म्हणजे इमोशनल प्रकार हा होतोच की बाबा ते नाहीये तर त्यांची कमी भासतीये. असं व्हायचं की त्यांचा वेळ मिळायचा, व्हिडिओच्या माध्यमातून का होईना त्यांचा वेळ भेटायचा, अ, छान एकमेकांसोबत वेळ घालवायचो. पण आता ते नाही आहेत तर शांत वातावरण आहे घरामध्ये. मम्मींचं हसणं, मम्मींचं मारणं, म्हणजे टॉन्ट मारून हे करणं, ते सगळं मिस होतंय. एकंदरीत त्यांना सगळेच मिस करतात, मुलं म्हणा, पप्पा मम्मी म्हणा. इव्हन आता सणवार झाले तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची कमीही भासलीच.
सण झाला आपला, गणपतीचं आगमन झालं, गणपतीचं विसर्जन झालं, ह्या वेळेस मुलांची तुमच्या काय प्रतिक्रिया होती?
सगळेजण एकत्र जायचे, मग अ, सगळ्यांचा कल्ला असायचा की बाबा गणपती आणायचा तर अगदी हे न, आणि खूप इमोशनली सगळे अटॅच्ड, त्यांची कमी कुठेतरी त्यांना पण भासली. आणि बाबा नाहीत यावेळेस, बाबांना सगळं दाखवूया आपण रेकॉर्ड करून, तर प्रत्येकजण व्हिडिओ करून आता बाबांना हे दाखवायचं आहे. हर्षचं कसं आहे, समोर यायला बघत नाही जास्त, पण मुलगी कशी आहे ती बिनधास्त आहे, तिचं असतं सारखं बाबा बाबा.
हो.
आणि पहिला ते आता कसं असतं लागल्या लागल्या बघणं हे खूप इमोशनली आम्ही सगळे अटॅच होतो आणि पटकन बघतो लगेच. तो क्षण म्हणजे नऊ नऊ कधी वाजतायत आणि आम्ही टीव्ही समोर बसून बिग बॉस कधी बघतोय हे, आणि त्यांनाच शोधत असते नजर सगळीकडे असं होतंय.
अजून एक विषय म्हणजे आता परवाचाच आपण बघितला, कास्टिंग झालं परवा, की तुमचे सासरे म्हणजे डीपीदांचे पप्पा ह्यांनी एक व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवला, त्यावेळेस डीपीदा पूर्ण इमोशनल झालेले, त्यावेळेस घरात कसं वातावरण होतं?
हम्म. हो. हो. अ, मी जेव्हा जेवत होते तेव्हा परत एकदा रिपीट टेलिकास्ट झाला आणि मला ते बघायचं होतं आतुरतेने, काय झालंय नेमकं. सगळेजण सांगत होते बाहेर असं झालं बघ, इमोशनली सगळे, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, सगळेजण, आमची पवार भावकी सगळी, सगळेजण रडत होते, म्हणजे इमोशनली सगळे अटॅच. आणि पप्पांचं त्यांनी एवढे भावूक झाले, मी सांगू खरं पंधरा वर्षामध्ये डोळ्यात त्यांच्या कधी एवढं पा-, पाहिलं नाही पाणी, एवढं त्यांनी तिथं गेल्यावरती, अ, अंकिताचं म्हणा बाहेर जाताना ती इथं इमोशनल सीन दिसला, एक बहीण भावांचं बॉन्डिंग दिसलं. त्यानंतर पप्पांचं जे हे झालं त्याच्यावर त्यांची रिॲक्शन खूप बघताना मला, मी स्वतःला कंट्रोल करू शकली नाही. त्यानंतर मी नजर फिरवली, मम्मी मम्मी इमोशनली फुल, डोळ्यातनं पाणी फुल, पप्पा अगदी, अ, काय गं मी बोललो ना व्यवस्थित, पप्पांचं हे एक होतं. त्याच्यावरती पप्पांचं असं पण होतं की तो काय बोलला नाही गं नंतर, असं सगळेजण बोलतायत, तो काही नंतर बोलला नाही मला. मी असं बोलल्यावरती पप्पा म्हटलं ते आहेत त्यांच्या आतले इमोशन सगळे बाहेर पडतात काय आहे असं कधी दाखवलंय का हो पप्पा? मी म्हटलं त्यांनी कधी आतलं असं त्या माणसाने कधी बाहेर दाखवलं नाही बोलून. तिथं गेल्यावरती ते बिग बॉसची जादूच काय वेगळी आहे की ती खूप इमोशनल होतात ॲक्च्युली. दादा बोलले की पूर्ण महाराष्ट्रासमोर त्यांनी सांगितलंय की मी डीपीचा बाबा म्हणून ओळखलं जाणार आहे आता, आणि हे कौतुक तुम्ही म्हणताय की करत नाहीयेत, अ, तुमचे वडील कधी कौतुक केले नाही तुम्हाला, तर ते आता पूर्ण महाराष्ट्रासमोर तुमचं कौतुक केलंय, कबूल केलंय, तर तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म. कौतुक केलं.
याच्यावरची त्यांची रिॲक्शन होती ती खरंच फुल फुल सगळ्यांच्या डोळ्यात हंड्रेड अँड वन पर्सेंट पाणी हे आलंच, फुल इमोशनल होता सीन.
ओके, अजून एक विषय म्हणजे सगळीकडे चर्चा पहिला स्टार्टिंगला हीच होती की डीपी दादा पहिला स्टार्टिंगला दिसत नाहीयेत आणि डीपी दादा आता दिसतायत, पण त्यांनी आपला एवढा गेम का दाखवत नाहीयेत, असं प्रत्येकाचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
मग त्यावर तुम्ही काय बोलणार?
बरोबर. ॲक्च्युली त्यांनी गेम सगळे बघितलेले आहेत, बिग बॉस मधले प्रत्येक सीझन्स बघितलेले आहेत, त्याच्यावरती आज जाऊन डायरेक्ट रिॲक्ट होणं जे आहे, मी म्हणेल ते जे आत्ता आहेत घरी तसंच ते तिथं दाखवत आहेत आणि ते डे वन पासून तसंच दाखवत आलेत. कुठं ओव्हर ओव्हर करणं, कुणाचा अपमान करून बोलणं, कुणाला तोडून बोलणं हे आपल्या संस्कृतीत बसत नाही, कुणाचा बाप काढणं हे आपल्या मराठी संस्कृतीत बसत नाही. हे सगळं जे ते बोलले ते आतून बोललेत, कुठेही दिखावा नाहीये, कुठेही स्वतःचं असं, अ, दिसतंय म्हणून फुटेज देणं असं नाहीये. त्यामुळे कुठेतरी ते असं वाटलं बघताना की ते शांत बसलेत, पण ते प्रत्येकाची स्ट्रॅटेजी काय आहे प्रत्येकाला समजून घेत होते मी असं म्हणेल. आणि आता जेव्हा त्यांना कळतंय की कुणाचा गेम कसा चालू आहे, कोण कसं वागतंय, कोण फुटेज दाखवण्यासाठी पुढं करतंय, कोण आपल्याला मुद्दामून कुणाच्या मागून मी खेळतोय का असं कुणाला दिसतंय का, पप्पांनी बोलल्या बोलल्या ते लगेच त्यांना हे झालंय आणि क्लिक झालंय आणि ते त्यांनी त्याच्यावरती रिॲक्शन त्यांची लगेच चालू झाली आणि लगेच फरक पडलाय माझ्या मते, आणि आता ते खेळतायत.
निक्की तांबोळे वटात फू <laughs> मी पर्सनली म्हणते, कारण माझ्या नजरेत ती मुलगी, अख्ख्या महाराष्ट्राच्या नजरेत ती मुलगी डाऊन मध्ये आल्या.
हां. <laughs> हां.
मी तसं कधीच बोलणार नाही, कारण वहिनींचा आणि डीपीदांचा स्वभाव असा आहे की दुसऱ्याला कधीच काय वाईट बोलणार नाही त्यांनी, भले किती पण वाईट वाट वागू दे.
हम्म. नाही, प्रत्येक जण इथं गेम खेळायला आलाय, ज्याची त्याची स्ट्रॅटेजी आहे, तिची स्ट्रॅटेजी तशी घेऊन आली ती, असा आहे विषय.
पण हम्म फक्त मला काय विचारायचं होतं, डी डीपीदांना निकिता आंबोळेनं कधी कधी तर डिसरिस्पेक्ट केले, एखाद्या वेळेस आवाज चढवून बोलणं किंवा बोटवारी करून बोलणं, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे काय वाटलं त्यावेळेस?
हो, हो. हम्म. हम्म. एक बायको म्हणून नक्कीच राग आला. अ, तिचा गेम ती खेळते हे पण दिसतंय, तिला दिसायचंय सगळ्यांसमोर. ती काहीतरी असं स्वतःची स्ट्रॅटेजी घेऊन आली आणि सारखं बोलते ती, ह्यांचा काय गेम नाहीये, ह्यांचा काय गेम नाही. अरे ते गेम खेळतायत, ते गेम काय तुला बोलून सुद्धा दाखवतील की मी असा असा गेम हे करतोय?
एक्झॅक्ट.
त्यांचा आहे ना प्लॅनिंग, त्यांची स्ट्रॅटेजी चालू आहे, कुठं कुणाशी काय बोलून पुढं कसं जायचं हे त्यांना माहिती आहे त्यांचा गेम. सो प्रत्येकाने आपापली एक स्ट्रॅटेजी बनवून आली आहे आणि ती शेवटी अनुभव घेऊन आली आहे दुसऱ्या हिंदी ह्याच्यामध्ये जाऊन. सो तिला मी म्हणेल ती कॉपी करतेय, एका अर्थी मी म्हणेल राखी सावंतला कॉपी करते ती, असं पण दिसतंय तुम्हाला मी म्हणेल.
<laughs>
<laughs> आणि मला दिसतंय इव्हन अंकिता ताई पण बोललेली फुल राखी सावंत, ती बोलताना पण दिसली.
हा हो,
मग ती तिचं काहीतरी प्लॅनिंग घेऊन आले की बाबा आपल्याला असं दिसायचं, असं वागायचं म्हणून. आणि तू काय पण म्हण ग, आमचा कोल्हापुरी बाणा काय, कोल्हापुरी काय ठसका आहे तो आम्ही दाखवू ना, आम्ही दाखवून देऊ आम्ही काय आहोत चीज. तू बोल किती पण बोलायचंय.
त्या टप्प्यात डावडीस करणार ते पण डीपी दादा खरं.
हा असं आहे आपलं, कसं आहे, नाही तटत नाही अडत, आपण हाय, आपण कोल्हापुरी बाणा आपला दाखवू.
हा हा संपला विषय. <laughs> एक म्हणजे ज्या वेळेस आता मटण शिजतंय घरात त्यावेळेस शिजलंय की नाही हे कोण बघतंय?
हा नाही नाही नाही, खरं सांगू का, मटण हे शिजलेलंच नाहीये घरामध्ये.
बाप.
कारण जसे गेले तसे मग ते श्रावण महिना आला, त्यानंतर गणपती आले, अजून नाही.
हम्म.
आणि खरंच त्यांचं कुठेतरी पप्पा बाहेरच्या बाहेर हे करत असतील, आम्ही काय शुद्ध शाकाहारी आहोत, त्यांची कुठेतरी कमी, मम्मी मिस करतायत नक्कीच, पोरगं माझं खाल्लं असतं हौसेनं, म्हणजे फुल खाणारं माणूस कसं असतं जेव्हा घरी ना एक हौस येते बनवायला पण, ते तसं आता त्यांचं नाहीये नक्कीच.
होय होय.
मुलं काय जास्त हे करत नाही, मग टोटली बंद आहे सध्या तरी. हा त्यांनी आल्यावर पहिला एक गोड पदार्थ, त्यानंतर फुल्ल देणार आहे, पाहिजे ते देतो म्हणतात ते इव्हन. <laughs> तू खेळ रे फक्त, तू दिस रे, तुला देतो पाहिजे ते असं म्हणतात.
वहिनी, गणपतीचे पाच दिवस तुमच्यासाठी कसे गेले?
गणपतीत हे सगळेजण एकत्र जात होते, तिथं जाऊन आरती करणं आलं, तिथं जाऊन मग सगळे जल्लोष होता. आमचे इव्हन व्हिडिओ सुद्धा त्यांनी काढलेले आहेत. तो एक वेगळाच माहोल असायचा ते होते तेव्हा. कॉमेडी प्लस जे म्हातारी एखादं माणसं फाटक्या नोटा वगैरे असं त्यांचं कॉमेडी करून बोलणं वगैरे. आता ते कसं मिस करतायत सगळेजण. इव्हन मग ही दोघं झालं, पप्पांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये पण बोललेत की तुला आम्ही गणपतीत मिस करतोय, आपण सगळे एकत्र जायचो, आता सगळं मला बघायला लागतंय, सगळं मला हँडल करायला लागतंय. मुलगा सुद्धा तिथं गेल्यावरती इमोशनल झाला, डोळ्यामध्ये त्याच्या पण पाणी हे होतंच. बाप्पाला नक्कीच मी हात जोडून म्हणालो असं बोलला तो की गणपती बाप्पा तुम्ही येताय तर सगळे विघ्न दूर करा आणि आमच्या बाबांना जिंकून द्या असं तो मला इव्हन बोलला. आल्यावरती मी गणपती बाप्पा पुढे मागितलंय आई, आणि बाप्पा आपल्या घरी आलेत तर आता बघ तू बाबा, मग ते कुठलाही टास्क असो यश हे मिळणारच. आणि त्यांची प्रगती नक्कीच होत गेली आहे गणपती बाप्पामुळे.
आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे ठराविक जणांना वाटते की डीपी दानकड सोसायटी फर्निचर आहे, ते पप्पांनी सगळं उभं केलंय त्यामुळे डीपी दानकड सगळं आहे.
हम्म. हो,
पण त्याच्या मागं डीपी दाननी काय काय कष्ट घेतलेत, शून्यापासून इथपर्यंत कसं आलं हे पण सांगा तुम्ही लोकांना.
नक्कीच
डीपी दाननी ते एक्सेप्ट केलेलं नाहीये, त्यांनी स्वतःच काहीतरी निर्माण केलंय, त्याबद्दल तुम्ही सांगा.
नक्कीच. अ, मी म्हणेल कोणीही इथं असं मानता कामा नये की हा काय ह्याचं आहे सगळं, ह्याला काय कमी आहे. मी म्हणेल माझ्या सासऱ्यांनी शून्यापासून निर्-, निर्माण केलं हे सगळं, तर त्याच्यामागे त्यांचं कष्ट आहेत. त्यांनी मिळवताना हे त्यांना काय आयतं आलेलं नाहीये. किंवा इव्हन माझ्या मिस्टरना सुद्धा तुला काय आयतं मिळालंय हे सगळं, आता तुला ते हे करायचंय, तसं नाहीये त्यांचं. त्यांचं आहे की हे जे आहे ते बाबांचं आहे, माझं काहीतरी अस्तित्व मला निर्माण करायचंय, माझं काहीतरी असं मुलांना मला असं द्यायचंय, मोटिवेशन द्यायचंय, मुलांना एक द्यायचंय की हा आपल्या बाबांनी काहीतरी मिळवलंय, आपल्या बाबांनी सुद्धा आहे त्याच्यावर गप्प बसायचं नाहीये. माझे वडील सुद्धा माझं स्थळ बघताना मी सांगेल की मुलगा आहे याच्यात समाधानी मानणारा नाहीये, मुलगा धडाडीचा आहे, मुलगा धडपड करणारा आहे, हे मला जाणवलं कल्याणी. हे माझ्या वडिलांनी तेव्हा बोललेले वाक्य होते आणि तो पुढे प्रगती नक्की करणार हे मला दिसतंय त्याच्या, अ, बोलण्यातून, त्याच्या वागण्यातून. मी म्हणेल हे जे माझ्या वडिलांना कळालं तेच मला देखील जाणवलं की ते गप्प बसले नाही आहेत आपलं आहे म्हणून.
हम्म.
त्यांनी ना कायम प्रयत्न केले. मग ते डी पी सेवन स्पोर्ट्सवेअर, अ, हे करणं असो, त्या कॉफी शॉपचं हे केलं, त्यानंतर पार्टनरशिपमध्ये, त्यानंतर मग डी पी सेवन स्पोर्ट्सवेअर. इथंच नाही थांबले तर आपल्या बायकोला देखील काहीतरी तिचं निर्माण व्हावं, ते अस्तित्व तिचं असावं, ती एवढी शिकली आहे, तेही प्रश्न आले की तू काय मग, मग ते आपल्या बिझनेसमध्ये न करता तिचं ती करू दे म्हणून प्रोप्रायटर मला बनवलं, आईसाहेब वस्त्रम ओपन करून दिलं.
हम्म.
हे सगळं त्यांनी प्रत्येकाचा विचार करून करतायत. मग तिथं असा नाही विचार करत आहे की माझं एवढं आहे आणि मी का करू. माणूस गप्प बसला म्हणजे संपला मी म्हणेल.
हम्म.
माणसाने पुढं करत राहिलं पाहिजे. कष्टाला काय तोड नाहीये, कष्टाला काय मोल नाहीये.
तोड नाही.
आम्हाला जो लॉकडाऊनचा पिरियड मिळाला त्याच्यामध्ये आम्ही टिकटॉकपासून सुरुवात केली.
हो.
मग तिथं आपल्याला कळतंय, त्यांना कळतंय की माझा फॅमिलीचा कंटेंट उचलला जातोय सगळ्यांकडनं.
हम्म.
मग तिथनं सुरुवात झाली, बाबा टिकटॉकपासून सुरुवात झाली. मग टिकटॉक बंद पडल्यावर इन्स्टावरती, युट्यूबवरती फोकस झाला आणि लोकांच्या जसं जसं फॅमिलीला प्रतिसाद येत जातील तेव्हा भारी वाटलं आम्हाला देखील करायला आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स तसाच छान येतोय आणि ते खूप भारी वाटतंय. आणि जसं पप्पा बोलले की पंधरा वर्षामागं त्यांनी बोर्ड लावला होता की माझी एक ओळख अशी निर्माण करेन की तुम्ही डीपीचे बा-, बाबा आहात हे बोललं जाईल. आणि खरंच खूप भारी वाटलं पप्पा ते बोलताना, इमोशनली फुल हे होतं. आणि खरंच आहे म्हणून त्यांनी गप्प नाही बसले, तर स्वतःचंही त्यांना निर्माण करायची एक हे बघा तुम्ही म्हणेल त्यांची धडपड, त्याच्या मागचं त्यांचं हे कष्ट, हे नक्कीच, अ, मोलाचं आहे मी म्हणेल.
डीपी दादा आता आपला हा व्हिडिओ बघू शकत नाहीत, पण ते आल्यानंतर बघतील.
हां, हो.
मग तुम्ही आता ह्या सिच्युएशनला त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता, म्हणजे त्यांना काय मेसेज द्यायचा आहे तुम्हाला?
अ, मी म्हणेल की हे जे तुम्ही फील म्हणजे आतमध्ये हे जे तुम्ही दिवस घालवलेत, घालवताय आणि बघून आल्यावरती घालवलेत असं असणार आहे, तर घालवताय हे दिवस ते खूप मेमोरेबल असणार आहेत. काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स होत आहे, काहीतरी वेगळा अनुभव तुम्ही घेताय. हा अनुभव खूप मोलाचा आहे. हा तुम्ही इथंच जिंकलाय की तुमची निवड झाली आतमध्ये जाण्यासाठी, तुम्ही इथंच जिंकलाय.
हो.
अर्धी बाजी आता पन्नास दिवस झालेत, आता जे व्हिडिओ करते आता आता अर्धी बाजी गेली आहे, अजून थोडे दिवस राहिले आणि नक्की हे जेव्हा बघताय परत येऊन तेव्हा भारीच वाटणार आहे. आणि हे दिवस आम्ही क-, स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की एक बेड अभिजित सावंत बरोबर हे शेअर करतील. खूप भारी आहे. तिथं वर्षा उसगावकर आहेत, मोठ्या मोठ्या अभिनेत्रींसोबत, मोठ्या मोठ्या जे काही आहेत ते स्वतःचं काहीतरी प्रत्येकालाच निवड केले, ते प्रत्येक आपल्यामध्ये काहीतरी घेऊन आले आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्ही वावरताय आणि यातनं पुढे पुढं आलाय तुम्ही आणि पुढं येताय, हेच खूप भारी आहे. आणि हे बघताना आम्हाला खूप भारी वाटतं. हे वेगळंच फिलिंग आहे एक आमच्यासाठी. हे वेगळे दिवस आहेत, हे दिवस वाया गेलेले दिवस नक्कीच नाही आहेत, हे तुम्ही प्रगती केलेले दिवस आहेत आणि हे दिवस आतले तुम्ही नक्की बाहेर आलं, हे साठवणीतले दिवस असणार आहेत, हे मेमोरेबल दिवस असणार आहेत आणि ह्यातनं नक्कीच काहीतरी शिकायला मिळणार आहे मी म्हणेन. त्यांना पण, मला पण, सगळ्यांना, प्रत्येकाला एक अनुभव आलेला असणार आहे. मी शिकतेय, मी कसं सांगू तुम्हाला, अ, की त्यांच्याशिवाय कुठली गोष्ट केली असं नाही झालेलं. मी शिकतेय काहीतरी, म्हणजे ती कायम म्हणते तू तुझं बघ ना, तुझं मत मांड ना, तर हे काहीतरी नवीन शिकायला भेटते.
हम्म हम्म
ते नाही आहेत तर आता हे सगळे दिवस खूप प्रत्येकाला एक्सपिरियन्स चे दिवस असणार आहेत. त्यांना आतला अनुभव येतोय, आम्हाला बाहेरचा अनुभव येतोय. रिॲक्शन, ॲक्शनवर रिॲक्शन येते प्रत्येकाची.
रिएक्शन.
आणि लोकांचे मोस्ट इम्पॉर्टंट आहे की फॅन्स उभारून येतात आणि फॅन्सची हा व्हिडिओ बघून थांबलेत तर त्याची पोचपावती आम्हाला मिळते या रूपामध्ये.
हो.
तुम्ही वोटिंग करताय, सगळे लोक वोटिंग करतायत, तर त्यांना आतमध्ये अंदाजही नसेल की बाहेर फॅन्स त्यांचे किती त्यांना सपोर्ट करतायत, किती वोट करतायत मी म्हणेल. आणि खूप भारी वाटणारे बाहेर आल्यावर सगळं हे बघायला आणि हे व्हिडिओज परत जेव्हा बघतील ना, नक्कीच त्यांच्याही डोळ्यात पाणी असणार आहे की बऱ्याच जणांनी सपोर्ट केला.
सपोर्ट.
मग ते इन्फ्लुएन्सर्स सगळे असो किंवा पब्लिक सगळे आमचे फॅन्स असो, सगळ्यांनी छान सपोर्ट केला आणि असाच सपोर्ट पुढे देखील राहील अशी मी आशा बाळगते आणि नक्कीच असा सपोर्ट सगळ्यांचा असू दे.
पहिला मेन मुद्दा म्हणजे डीपी दादांना वोट करा. कोल्हापूरकर असं स्पेसिफिक नाव नाही घेणार, महाराष्ट्रकर तुम्ही सगळेजण डीपी दादांना सपोर्ट करा आणि त्यांना जिंकवून आणा.
Yes
आणि कोल्हापूरचा एक धान्य वाघ गेलाय तर त्याला ट्रॉफी घेऊन इथं आपल्या कोल्हापुरात येऊ द्या. आणि एकदम आल्यानंतर आपण एकदम जल्लोषात गुलाल बिलाल उडवून हलगी बिलगी वाजवून सुट्टी देणार नाही.
yes yes
त्यामुळे सपोर्ट करा आपल्या डीपी दादांना फक्त. धन्यवाद.
धन्यवाद.